दिवाळीचा सण आपण आपल्या घरी कुटुंबासोबत गोडधोड खाऊन प्रसन्न वातावरणात साजरा करतो. या काळात सोनं, गाड्या, नवं घर, नवा व्यवसाय अशा अनेक गोष्टींची सुरुवात केली जाते. पण कधी विचार केलात का, खरं तर हा सण साजरा का केला जातो? याचं तर्कशुद्धपणे कारण काय? शिवाय जिथे हा सण प्रदूषण वाढवतो असं म्हटलं जातं, तिथे हा कसा निसर्गाशी जोडणारा सण आहे? पाहुयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहत आहात maharashtra katta. दिवाळीत आपण दिवे का लावतो? फक्त प्रकाशासाठी? तर तसं नाही. आपल्याला माहितीये दिवाळीत दिवे लावणं हे प्रतिकात्मक असतं. प्रकाश हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे. तो वाईटावर चांगल्याचा, अज्ञानावर ज्ञानाचा विजय दाखवणारा हा प्रकाश आहे. यासोबतच आणखी एक कारण असल्याचं अनेकांचं मत आहे, ते म्हणजे या पृथ्वीवरचा सगळ्यात घातक प्राणी, त्याच्यासाठी हे दिवे लावले जातात. तो प्राणी वाघ, सिंह, साप नाही, तर तो आहे मच्छर. फक्त एक मच्छर. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, हाच मच्छर या पृथ्वीवरचा आत्ताही आणि या आधीही सगळ्यात घातक प्राणी आहे. रोगराई पसरवण्यात याचा सगळ्यात मोठा वाटा असतो. माणसाच्या आजवर झालेल्या रोगराईमुळे मृत्यूच्या मागे सर्वात जास्त कारणीभूत हा मच्छरच आहे. आणि याच्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी दिवाळीत तेलाचे दिवे लावायला सुरुवात केल्याचं सांगितलं जातं. आता इथे प्रश्न पडतो, दिवाळीतच का? आणि दिव्याने मच्छरांना काय होतं? आपण तर त्याच्यासाठी गुड नाईट लावतो. तर हे समजून घेणं गरजेचं आहे. दिवाळी हिवाळ्याच्या तोंडावर येते आणि तेव्हा तापमान आणि ह्युमिडिटी वाढल्यामुळं मच्छरांचं चावण्याचं प्रमाण वाढतं. अशा काळात जेव्हा ओडोमास गुड नाईट नव्हतं, तेव्हा या प्राण्याला घराच्या बाहेर कसं ठेवायचं म्हणून आपल्या पूर्वजांकडे त्याचं उत्तर होतं मिट्टी का तेल. मच्छरांपासून वाचण्यासाठी याचा उपयोग व्हायचा. आता येऊया पुढच्या प्रश्नावर. दिवाळीत इतकं सारं गोडधोड का खाल्लं जातं? तर त्याचं उत्तर आहे तुपातलं खाण्यासाठी. आजच्या घडीला ज्या तुपाकडे आपण जाहिरातीच्या जगात बदनाम झाल्यामुळे बघत नाही, त्याच गावरान तुपात सगळी दिवाळी बनवली जायची. दिवाळीत येणाऱ्या नव्या हंगामासाठी शरीराला पोषक तत्वांची पूर्तता व्हावी यासाठी हे गावरान तुपापासून बनवलेले सगळे पदार्थ खाल्ले जायचे. विषय येतो गोडाचा, तर वर्षभर फक्त सणासुदीलाच गोडधोड खायला मिळायचं. आजच्यासारखी रोजचे बेकरी आयटम्स आणि चॉकलेट, कॅडबरी, आईस्क्रीमनी आपले फ्रीज किंवा जवळची दुकानं भरलेली नव्हती. अशात गोडधोड खाणं तेही सर्वांनी एकत्र येत हे शरीरासाठी गरजेचं होतं. आणखी एक गोष्ट आजच्या जगात खूप प्रसिद्ध आहे, ते म्हणजे सेलिब्रेशन. जन्मापासून सुरू होणारं हे सेलिब्रेशन प्रत्येक बड्डेला, प्रत्येक वर्षी पास झाल्यावर, नोकरी लागल्यावर, घर घेतल्यावर, गाडी घेतल्यावर, लग्न केल्यावर प्रत्येक गोष्टींचं सेलिब्रेशन केलं जातं. पण या सगळ्या उत्सवांच्या गजबजाटात एक सण आहे जो फक्त सेलिब्रेशन नाही तर कृतज्ञतेची आठवण आहे.
दिवाळी धनत्रयोदशीला आपण धन्वंतरी देवतेची पूजा करतो, ज्यांनी आपल्याला आयुर्वेदाचं ज्ञान दिलं. म्हणजेच आरोग्याचं खरं धन जपावं हीच प्रार्थना केली जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फक्त पैशांचं नव्हे तर घराच्या लक्ष्मीचं, नात्यांचं आणि आपल्या परिश्रमांचं पूजन होतं. दिवाळी म्हणजे फक्त दिव्यांचा झगमगाट नसतो, ती आहे कृतज्ञतेचा प्रकाश जो आपल्या मनातला अंधार दूर करतो. आपल्याकडे गोष्टी कुठल्या पेनड्राईव्हमध्ये साठवल्या नाहीयेत किंवा कुठल्या फाईलमध्ये लिहूनही ठेवल्या नाहीयेत. त्या जगल्या गेल्यात बोलण्यात, ऐकण्यात आणि अनुभवण्यात. त्या गोष्टी कधी रामाच्या असतील, कधी कृष्णाच्या, कधी कुठल्या देवी देवतांच्या, कधी साध्या दिसणाऱ्या पण मोठा अर्थ सांगणाऱ्या आहेत. हा आता काही वेळा मात्र त्या गोष्टी अतार्किक वाटतात, पण त्यातून येणारे संदेश मात्र अमूल्य असतात. त्याच गोष्टींमधून आपल्या पूर्वजांनी संस्कारांचं बीज पुढच्या पिढीत पेरलंय. शाळेत न शिकलेले ते लोक जीवनाचं शहाणपण गोष्टींमधून शिकून गेले. प्रत्येक गोष्टीमागे एक शिकवण सत्याची, नीतिमत्तेची आणि मानवी मूल्यांची, आणि दिवाळीच्या गोष्टीही त्याच शिकवणीचं प्रतीक आहे. प्रकाशाचा सण, पण त्यामागे आहे अंधारावर विजयाची गोष्ट, न्याय, धैर्य आणि सद्गुण जपण्याची शिकवण. हीच आपली ओळख आहे, जी हजारो वर्षानंतरही तशीच तेजाने टिकून आहे. ह्या गोष्टींचा ठेवा हा आपला संस्कृतीचा आणि परंपरेचा खजिना आहे. तो जपणं हाच आपल्या प्रत्येक पिढीचा खरा उत्सव आहे. तुम्हाला आम्ही सांगितलेली ही दिवाळी साजरी करण्यामागची तार्किक आणि भावनिक कारणं कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.